मुलांचं यश बघताना, त्यांचा सुखी संसार बघताना खूप छान वाटतं. मी एक आनंदी कुटुंब तयार केलं याचा मला अभिमान आहे. पण माझ्यासाठी मात्र हे कुटुंब कधीही पूर्ण होऊ शकणार नाही. सुनेत्रा 30 वर्षांपूर्वी गेली. एके रात्री अचानक तिला आलेला अस्थमा अटॅक आणि काही तासात माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. जर तिला वेळेत रुग्णवाहिका मिळाली असती तर?
अपघात किंवा वैद्यकीय आणीबाणीतील आपदग्रस्तांना पहिल्या सुवर्ण तासात जर सुसज्ज रुग्णवाहिका मिळाली तर मृत्यूचं प्रमाण 20 टक्क्यांपर्यंत घटून गंभीर इजाही टाळली जाते. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभाग आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आपत्कालीन वैद्यकीय सेवा प्रकल्प सुरू केला आहे. वैद्यकीय मदत वेळेत पोहोचणे सर्वात जास्त महत्त्वाचं.
वेळेत पोहोचेल वैद्यकीय मदत, आयुष्याची सुरक्षित सोबत.
अधिक माहितीसाठी www.arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.